सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुमारे चाळीस हजार क्विंटल कांद्याचा लिलाव झाल्यानंतर देखील माथाडी कामगार आंदोलनामुळे हा कांदा पडूनच आहे. कारण हे कांदा उचलणारे माथाडी कामगार हेच संपावर गेलेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील कामकाज कामगारांच्या आंदोलनामुळे दोन दिवस बंदच होतं. माथाडी कामगारांच्या संपामुळे सुमारे वीस कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाल्याचं सांगण्यात येत आहे. बुधवारी आणलेला शेतकऱ्यांचा कांदा शुक्रवारी लिलावात आला, त्यानंतर तो तसाच पडून राहिला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला तीन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. या माथाडी कामगारांच्या आंदोलनाचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मात्र मोठा फटका बसल्याचं दिसून येत आहे. शुक्रवारी लिलाव झालेला कांदा दिवसभर यार्डात तसाच पडून राहिला. शनिवारी सकाळी हा माल कामावर रुजू झाल्यानंतर हा माल उचलला गेलाय. सोलापुरातील कांदा आंध्र प्रदेश, केरळ, तेलंगणा, हैदराबाद या भागात पाठवण्यात आला. सुमारे चारशे ट्रक कांदा भरून पाठवण्यात आलाय. आता सोमवारपासून मात्र हे लिलाव सुरळीत होणार असल्याचं सांगण्यात आलंय. गुरुवारपासूनच हमालांच्या भूमिकेमुळे कांदा लिलाव बंद राहिला. त्यामुळे तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कोट्यावधीची उलाढाल ठप्प झाली होती. मात्र शनिवारी हमाल कामावर रुजू झालेत. सोमवारपासून लिलाव सुरळीत होणार, त्यामुळं रविवारी सायंकाळी शेतकऱ्यांनी माल आणावा असं आवाहन आता करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.